बस बाद झालं सुरे, तू बोललायस म्हणून मी गप्प बसतो. दुसरा कोणी असता ते नरड्याची नळी तोडून हातात दिली असती, पण तू आहेस म्हणून मी गप्प बसतोय. माणूस शैतान का होतो याचा कधी तू विचार केला सुरे? नाही ना? मी सांगतो सुरेन, उभ्या आयुष्यात आई या शब्दाचा मी भावनेत आणि कल्पनेत द्वेष करीत आलो. ज्या आईने मला रस्त्यावर फेकून दिले, अनाथ आश्रमाचा मार्ग दाखवला, त्याविषयी मी कसली सहानुभूती बाळगणार आणि माझ्या मनात त्या आईविषयी प्रेम कसं उद्भवणार? तुला माहीत नाही सुरे, अनाथ आश्रमामध्ये मी काय काय प्रकार पाहिले. अरे उकिरड्यावर फेकून दिली ती मुलं मी पाहिलेत सुरेन. कसं पचवलं असेल मी ते. ती आई त्या केर कचऱ्याच्या गादीवर निझवते, ते केर कचऱ्याचं अन्न खाते. अरे कुठल्या लाईफस्टाईलवर आपण जगतोय? जी आई आपल्या मुलाला मांडीवर ठेवून अंगाई गीत म्हणते, ते ती खुशाल मृत्यूच्या मांडीवर ठेवते. असं का सुरेन? आणि अशा राक्षसीने मी आई म्हणू नाही. अरे आज पण कित्येक कुमारिका, विधवा माझ्याकडे योग्य सल्ला मागायला येतात, पण साला मला त्यांना बघून आहे ना, ही साली जगातील स्त्री जात त्यांना नष्टच व्हायला पाहिजे, हा विचार माझ्या डोक्यात आणि मनात थैमान घालू लागतो. आज पण जरी माझी आई माझ्या समोर उभी असते ना, तर पुढे झालेले हे हात तिच्या पायांवर नसते पडले, 2 मिनिटात तिचा गळा आवळून तिला मारून टाकलं असतं. मी अनाथाश्रमामध्ये जावं, लोक आमच्याकडे बघून दुःखाचे द्वार काढावं, हे सगळं तिला पाहिजे होतं आणि तेच झालं सुरे. अरे असं असं कोणतं पाप आम्ही केले की साऱ्या जगाने आमच्याकडे हेटळण्याच्या दृष्टीने बघावं? या ह्याला कारणीभूत केवळ आणि केवळ फक्त आणि फक्त आईच, फक्त आईच आहे.